स्वस्ति श्री गणनायकं गजमुखो मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विना.
मी अनिकेत पुजारे, मालवणी ऑफिशियल चॅनल यावरून आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. आज तुळशी विवाह आहे, त्याबद्दल सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
कमढं चिंतामणी सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण संस्थितो.
स्वस्ति.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्ला.
मंगल सावधान. गंगा सिंधु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता तया गंडकी स्पूर्णा स्पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगल शुभ मंगल सावधान.
अरे चुरमुरे खंय ठेवला?
लवकर ये पुढे.
गौर गिरेल आमचा.
पिशी कर, पिशी कर तिची. हा, आता हे कोणते? हे तुझे आले आणि कोणते? हा?
जागेचा.
घटी समीपे.
घेऊनिया मधुपर्क पूजन करा.
अंतरा
दृष्टा दृष्ट वधूवरा न करणे दोघे करा विभुवी वाजंत्रे बहुगल्पलान करणे कुर्या सदा मंगल शिवमंगल सावधान.
पाणी होता, पाणी एक
पाणी घ्या आता. ता घे पाणी पेलो घे.
गोविंदा
गोविंदा.
सावधान. मच्चा पासून चारिते नरहरे पर्यंत झाले तृती ते त्रिवामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे सात अवतार मगतो द्वापारीचा आठवा श्री कृष्ण कलिमाजी बौद्ध नववा कलंकी पुढे दावा शिवमूर्त
सावधान.